मनसे अध्यक्ष राज ठाकरे निवडणुका आल्या की त्यांची तोफ धडाडत असते. सर्वसामान्य मराठी माणसांच्या मनातील मुद्द्यांना ते हात घालतात. त्यामुळं त्यांची भाषणं ऐकण्यासाठी नेहमीच मोठी गर्दी होत असते. त्यांचे मुद्दे सर्वांना पटतातही, पण जे बोलतात ते करण्यात मात्र राज कधीही पुढे नाहीत. तसंच एका भूमिकेवर कधीही टिकूनही ते राहत नाही. मग तो टोलचा मुद्दा असो, मराठी युवकांच्या नोकऱ्यांचा मुद्दा असो की परप्रांतीयांचा मुद्दा असो, राज ठाकरेंनी प्रत्येक वेळी आधी आक्रमक आणि नंतर तडजोडीची भूमिका स्वीकारली आहे. अगदी सुरुवातीला नरेंद्र मोदी यांचं तोंड भरून कौतुक करणाऱ्या राज यांनी 2019च्या निवडणुकीत विरोधकांपेक्षाही जास्त तीव्रतेनं मोदी सरकारवर टीका केली. त्यांचं लाव रे तो व्हिडिओच्या भाषणांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, मात्र त्याचं मतात रूपांतर होऊ शकलं नाही. अशा बदलत्या भूमिकांमुळेच मराठी माणसांचा त्यांच्या नेतृत्वावरील विश्वास हळूहळू कमी होत चाललाय. महाराष्ट्रात सत्तांतर होऊन शिंदे फडणवीस यांचं सरकार आल्यापासून राज ठाकरे पुन्हा एकदा चर्चेत आलेत. त्याचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांचं आणि राज ठाकरे यांचं राजकीय शत्रू एकच आहेत, ते म्हणजे उद्धव ठाकरे. एकनाथ शिंदेंच्या बंडामुळं उद्धव ठाकरेंचं सरकार पायउतार झालं याचा चुलत भाऊ असूनही राज ठाकरेंना खूप आनंद झाला. या 2 वर्षात त्यांच्या एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी गाठीभेटी, गुप्तगुही वाढल्या. शिवसेना पक्षावर ताबा मिळाला, महाराष्ट्राची सत्ताही मिळाली, तरी ठाकरे ब्रँडसोबत नसल्यानं महाराष्ट्राचं जनमत काही आपल्या पाठीशी नसल्याची उशिरा का होईना शिंदे फडणवीसांना जाणीव झाली आणि म्हणूनच त्यांनी राज ठाकरे यांना महायुतीत सामील करून घेत ठाकरे ब्रँड ही ताब्यात घेण्यासाठी हालचाली सुरू केल्यात. आगामी लोकसभा निवडणुकीत या ब्रँडचा उद्धव ठाकरेंविरोधात फायदा करून घेण्यासाठी हालचाली सुरू झाल्यात. गेल्या अनेक दिवसांपासून मनसेला महायुतीत घेण्याच्या चर्चा आहेत. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, आशिष शेलार यांच्यामार्फत तसे प्रयत्न सुरू होते. नंतर सत्तेच्या मोहापायी राज यांनीही त्यांची अनुकूल प्रतिसाद दिला. आता कोणत्याही क्षणी राज ठाकरे युतीत येतील अशा चर्चा सुरू आहेत. इतकंच नव्हे तर उद्धव ठाकरेंकडून हिसकावून घेतलेल्या शिवसेना पक्षाचे प्रमुख पदही त्यांना दिलं जाऊ शकतं अशा वावड्या उठवण्यात येत आहेत, पण त्या काही दिवसातच फोल ठरल्या. राज ठाकरे दरवर्षी शिवाजी पार्कवर गुढीपाडवा मेळावा घेतात. यावेळी 9 एप्रिल रोजी हा मेळावा ते घेणार आहेत. त्यात महायुतीत सहभागी होण्याविषयी आणि अमित शहांच्या भेटीत झालेल्या चर्चेविषयी मनसेची काय भूमिका असेल याचं गुपित ते उघडतील अशी शक्यता त्यांच्या निकटवर्तीयांना वाटतीये. लोकसभेची एखाद दुसरी जागा देऊन भाजप मनसेला स्वतःत गळाला लावण्याचा प्रयत्न करत असल्याचं न कळण्याएवढं राज ठाकरे अडाणी नाहीत. लोकसभेत मनसेचा मुंबईत उपयोग करून घ्यायचा व नंतर त्यांना सोडून द्यायचं ही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची संभाव्य खेळी त्यांच्या केव्हाच लक्षात आली होती. त्यामुळंच आता केवळ चर्चेत घासाघाशी करून महायुतीत आपलं स्थान ठरवायचं नाही, तर गुढीपाडवा मेळाव्याला विक्रमी गर्दी जमवून राज ठाकरे काय चीज आहे हे दिल्लीत बसलेल्या भाजप हायकमांडला दाखवून द्यायचं असा निर्धार मनसैनिकांनी यावेळी केलाय.
एक मात्र खरं की मरगळ आलेल्या मनसेला सत्तेचा परिस्पर्श करून देण्याची पक्षस्थापनेनंतर प्रथमच जी संधी चालून आली आहे ती राज ठाकरे व्यर्थ जाऊ देणार नाही.